तर मग आजच त्यांचं आवडीचं चिकन राईस बाउल बनवते आहे. सो खूप हेल्दी बाउल असतं हे, याच्यात प्रोटीन म्हणजे चिकन. हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी चिकन मॅरिनेट म्हणजे कसं करते, त्याला कोणते स्पायसेस वापरते हे मी सांगणार आहे. तर आता मी चिकन मॅरिनेट करायला घेतलं आहे. तर ऑलरेडी त्याच्यात मी स्पायसेस टाकले आहे, रेड चिली पावडर, गरम मसाला, तंदुरी मसाला, म्हणजे तंदुरीची पेस्ट आणते मी, ती मी रेडीमेड वापरते. आणि नंतर ब्लॅक पेपर पावडर. सो आता चिकनचे पीसेस मी टाकले आहे आणि ते मग तीन चार तास मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि मग करायला घेते. तर आता हे बघा, सो मी फॉईल पेपरने ते पॅक करते आहे आणि आता मी ते फ्रीजमध्ये ठेवेल आणि मग भेटू आपण. हाय फ्रेंड्स, चला मी आता कारमध्ये बसते. मी निघाली आहे अमितला घ्यायला. मुली ऑलरेडी स्कूलला गेली आहे, ती पण म्हणते मला पण लवकर घ्यायला ये, अर्ली रिलीज. आणि वेदर आजचा आहे, दोन दिवसापासून इतकं सुंदर वेदर होता, ऊन होतं, मग थंडी पण कमी होती. आजचं वातावरण थंडी आहे, थंडी वाढली आहे आज. तर मी आज वर्कआउट वगैरे काही केला नाही कारण उशीर झाला मुला. मी करते वर्कआउट, मला केल्याशिवाय जमत नाही. Every day at least twenty minute half hour, म्हणजे रेग्युलर मी फोर्टी फाय मिनिट्स करते, बट वेळ नसला तर ट्वेंटी मिनिट तरी मी वर्कआउट करते. हे हे बघा, अजून दिवस आहे, अजून वेळ आहे वर्कआउटला, तर मी नक्की आफ्टरनूनला वर्कआउट करेल. इव्हिनिंगला, आफ्टरनूनला पण नाही वेळ मिळणार, तर इव्हिनिंगला पण आज कॉस्कोला जायचंय. तर थंडी वाढली ना तर खूपच त्रास होतो. तर तर ब्लॉग थोडेसे लेट येत आहेत, पण आता मी मी पण घरी आहे, तर बघूयात, मी प्रयत्न करेल की ब्लॉग शूट करून आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. बापरे, इथेच ट्रॅफिक लागली. ही नाव आता आपला टर्न आहे. तर बघू, मला आता मे बी थोडासा आता माहित नाही, म्हणजे वेळ मिळाला किंवा मुलं किती मला वेळ देतात बाकीच्या गोष्टींना, कारण मुलं घरी असल्यावर मग तर त्यांना पण वेळ द्यावा लागतो. तर बघूयात कसं सगळं जमतं ते, पण मी नक्कीच प्रयत्न करेल की व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे. असं वातावरण कधी कधी मस्त वाटतं. मी जस्ट कॉफी घेतली, पण चहा पण घ्यावा असं वाटतोय आता मला, <laughs> कारण मी सकाळचा चहा बंद केलाय, तुम्हाला ऑलरेडी बंद बोलली मी आधी. तर बट मी असं नाही, असं वेदर असलं ना तर नक्की चहा घेऊशी वाटतो. काय वाटतं तुम्हाला? <laughs> आता मी सिग्नलला थांबले आहे. हा सिग्नल लागतोच लागतो. हा घरापासून निघाल्यानंतर हा फर्स्ट सिग्नल आहे. आता ट्रॅफिक इथूनच सुरू होते. चला आता बोलते तुमच्याशी, सिग्नल चालू होईल आणि मग बोलताना येणार. बाय. चला तर आता मी चिनूला घेऊन आली आहे. मी आता अमोलीला घ्यायला जाईल. सो गरम व्हायला लागलं, कारमध्ये पण एसी होता. आजचा दिवस पूर्ण असंच जाईल असं वाटतंय मला. बाहेर आली आणि लगेच थंडी वाजायला लागली. सो आज फ्रंट डोअरने जायचं होतं पण जाऊ दे. हे बघा, सो नाईस वेदर आणि आहेत आजपासून. बघू घरात काय काय आता. परत अमोलीला घेऊन जाईपर्यंत तोपर्यंत स्वयंपाक करून घेते. आता मी घरात जाते, बोलते तुमच्याशी. गॅरेज बंद करते. सो गॅरेज बंद केलं आता घरात. तर आता घरी आल्यानंतर मी लागली आहे स्वयंपाकाला आणि बाहेर छान वेदर मस्त, आज पावसाळी वातावरण आहे आणि इथे चिकन रेडी आहे. तर आता मी माझा ब्रेकफास्ट करायला घेतला आहे. इथे बेगल लावलं आहे, ते पण मी हाफ बेगल केलं आहे आणि बॉईल एग. तर भूक लागली होती मला खूप, सकाळपासून खूप बिझी होती आणि आता मी ब्रेकफास्ट करते. मी तर मग आजच त्यांच्या आवडीचं चिकन राईस बाउल बनवते आहे. ऑलरेडी चिकन एअर फ्रायमध्ये करून घेतलं आहे. सो ग्रिल चिकन आणि नंतर मी हे काही म्हणजे आता मेक्सिकन बाउल टाईप मी बनवणार आहे, बट not that type, कारण चिकन आपलं मी म्हणजे माझं मॅरिनेट असतं तर ते मी यूज केलं आहे. तर इथे मी सगळं प्रिपरेशन करून घेतलं आणि मग माझा ब्रेकफास्ट केला. तर त्याच्यानंतर परत मी बॅक टू कुकिंग, कारण मला अमोलीला आता जाय घ्यायला जायचं आहे. ऑलमोस्ट तिचा पण टाइम झाला आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते. तर बीन्स ह्या कुक ऑलरेडी कुक आहेत, तर त्याच्यात मी आता टाकणार आहे चिकन राईस बाउल बनवताना कोथिंबीर खूप मोठ्या प्रमाणात लागणार आहे. बीन्समध्ये मी कोथिंबीर आणि लेमन, सो इथे लेमन आणि टॅको सीझनिंग आहे ते मी टाकणार आहे. सो सेम मी राईस पण असंच करणार आहे. सो थोडंसं सॉल्ट अजून टाकणार आहे त्याच्यात, पेपरिका. सो हे मी आता छान मिक्स करणार आहे. आणि ऑलरेडी मी इथे ओनियन छान तेलात परतून घेतलाय, त्याच्यात पण सेम मी स्पायसेस टाकले आहेत जसे मी आता बीन्समध्ये टाकले आणि तसेच मी तर राईस पण मी तसाच बनवणार आहे. हा मी व्हाईट राईस घेतला आहे, तर याच्यात जाणार आहे कोथिंबीर आणि लेमन.
ब्लॅक पेपर आणि मिक्स. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सो इथे मी तर खूप साऱ्या व्हेजी, सो खूप हेल्दी बाउल आहे हे. चिकन ऑलरेडी प्रोटीन आहे, व्हेजी जसं टोमॅटो आहे, लेटूस आहे, अजून सो बीन्स आहे, चिकन बीन. मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं आहे. सो खूप हेल्दी बाउल असतं हे. याच्यात प्रोटीन, चिकन म्हणजे protein, beans protein, so all vegetable, lettuce आहे, टोमॅटो आहे, फ्राईड ओनियन, फ्राईड मीन्स फक्त शॅलो फ्राय केलेला ओनियन, इथे कोथिंबीर आणि लिंबू ऑलरेडी लागणार आहे. सो माझं प्रिपरेशन मी राई बीन्स झालं आहे करून, इकडे राईस मी करून ठेवला आहे. आणि आता जे सो मी हे सो आपण ड्रेसिंग म्हणा किंवा टॉपिंग म्हणा, गायकोमोली, सो मी हे बनवणार आहे. आता त्यासाठी मला दोन ॲव्होकॅडो लागणार आहे, त्यासाठी लेमन लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, ऑलोपिनो आणि थोडंसं सॉल्ट. तर मी हे करून घेते मिक्सरमध्ये, हे सगळं मी एकत्र करणार आहे. आणि याच्यात हो हे कर्ड राहिलं, कर्ड मी काढते फ्रीजमधनं. सो याला लागणार आहे कर्ड. तर लेमन, ॲव्होकॅडो, कोथिंबीर, ऑलोपिनो आणि मीठ, आणि हे मी मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहे. I will be right back. So भेटूया थोड्याच वेळात. तर आता हे सगळं मी तुम्हाला एका बाउलमध्ये ते सर्व कसं करायचं ते मी दाखवते आहे. तर इथे मी राईस घेतला आहे, बीन्स टाकलेत, मग लेट्यूस, मग टोमॅटो आणि फ्राय केलेला ओनियन. तर हे सगळं मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलं मी ते कसं बनवलं ते. आता फक्त छान सजवते बाउलमध्ये. तर फायनल बाउल रेडी होत आहे. सो दिसायला एकदम छान दिसतंय. आणि हे लेट्यूस अजून थोडंसं टाकते मी, हे माझ्यासाठी बनवणार आहे, मला सगळं थोडं थोडंच लागतं. म्हणजे हे मी खाईल, आता नाही खाणार कारण मला आता अमोलीला घ्यायला जायचं आहे, मी आल्यावर खाईल. जस्ट थोडं थोडं घेते, मला थोडं थोडंच मला आवडतं. आणि आता राहिलं आहे ॲव्होकॅडो टॉपिंग. सो मी इथे टाकते, याच्यावर कुठेही टाका तुम्ही, चिकनवर असं किंवा असं. हे रेडी आहे आणि खूप यम्मी दिसतंय. तर मी नंतर खाईल, आल्यावर खाणार आहे. आधी अमोलीला घेऊन येते. तर मुलं स्कूलमधनं किंवा आता अमित तर ऑलरेडी घरी आहे, तर ते आल्यावर त्यांना जे पाहिजे ते ते छान त्यांच्या हाताने ते घेतील आणि मस्त एन्जॉय करते. म्हणजे अमितला घेऊन आली, त्याच्यात त्याच्यानंतर फक्त मला one one and half hour होता, तर त्याच्यात मी रेसिपी बनवली आणि तुम्हाला पण तुमच्याबरोबर शेअर केली. तर तुम्हाला कसं वाटलं ही रेसिपी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
मी ऑलरेडी ग्रिलचे जे आहे चिकन मॅरिनेट जे केलं होतं तर ते मी म्हणजे मी नेहमी जे स्पायसेस वापरते तर तेच मी यूज केले होते. नवीन काही नव्हतं चिकनमध्ये की वेगळे मी स्पायसेस टाकले असं वगैरे नव्हतं. माझं जे चिकन मी नेहमी मॅरिनेट करते तसंच तेच स्पायसेस वापरले होते. चिकन राईस बाउल ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. I know जरा घाई गडबडीत मी बनवली आजची रेसिपी. आज काही राहून गेलं असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चला मग आता मी अमोलला घ्यायला जाते.